ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते नमस्कार. आज आपण स्वामीजींनी श्रीयुत काशीनाथ दामले यांना लिहिलेली दोन पत्र ऐकणार आहोत. पहिलं पत्र, जय माताजी, पावस, दिनांक 10/11/1967. चिरंजीव प्रिय श्री काशीनाथ दामले यांसी हरिस्मरणपूर्वक अनेक आशीर्वाद. विशेष ईशकृपेने इकडील सर्व क्षेम. तुझे पत्र पोचले. 1. तुझे स्वतःचे तेथील खर्चासाठी, घरी प्रपंचासाठी आणि अभ्यासासाठी, पुस्तके इत्यादीसाठी एकूण सर्व खर्च 325 ते 350 रुपये दरमहा करावा, तेवढ्यातच भागवावे. 2. दरमहा कमीत कमी 125 ते 150 रुपये शिल्लक ठेवावे. 3. सुमारे 3 वर्षात 5000 रुपये शिल्लक राहायला हवेत. 4. त्या सुमारास म्हणजे 2 ते 3 वर्षात जागेचा प्रश्न सोडवावा, 5000पैकी जरूर तो खर्च करून. पाचवा, तदनंतर सुखाचा संसार थाटावा. 6. व हे सर्व करीत असता महत्वाकांक्षा असेल तर, आणि ती आहेच, सुखाने करता येईल तेवढा करीत असावा. तूर्त दरमहा 350 रुपयातच भागवायचे आहे असे समजून योग्य प्रकारे आखणी केल्यास सर्व कार्यक्रम सुरळीतपणे तडीस जातील. कळावे. तुम्हा सर्वांस आशीर्वाद. तुम्हा सर्वांचा आत्मतृप्त स्वरूपानंद. यानंतर आपण दुसऱ्या पत्राकडे वळणार आहोत. हे दुसरं पत्र 22 जानेवारी 1969 ला लिहिलेलं आहे. जय माताजी. चिरंजीव प्रिय श्री काशीनाथ दामले यांसी हरिस्मरणपूर्वक अनेक आशीर्वाद. विशेष ईश कृपेने इकडील सर्व क्षेम. माझी प्रकृती बरी आहे. तुमचे 16/1/69चे पत्र पोहोचले.
तुमच्यासारख्या तरण्या ताठ्या मुलांना भय आणि चिंता कसली? या वयात मन इतके खंबीर असले पाहिजे की लाथ मारू तिथे पाणी काढू असे तुम्ही म्हटले पाहिजे. या वयात जर मनाचा इतका दुबळेपणा तर उद्या म्हातारपणी काय कराल? समजा एक नोकरी सुटली तर दुसरीकडे कुठे नोकरी करू त्याची चिंता कसली? अशा वृत्तीने तुम्ही वागले पाहिजे. नाही 500 रुपये मिळाले तर महिना 300-350 रुपये तरी कुठे गेले नाहीत. माणसाने प्राप्त परिस्थितीला खंबीरपणे, शांतपणे, धीराने तोंड द्यायला शिकले पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट ही की ईश्वर करतो ते आपल्या बऱ्यासाठीच अशी पूर्ण धारणा पाहिजे. त्याला नोकरी ठेवायची असेल तर तो तशी प्रेरणा देईल. त्यावर निष्ठा ठेवून आपले काम बजावीत जाणे कळावे. तुम्हा सर्वांना आशीर्वाद. तुम्हा सर्वांचा आत्मतृप्त स्वरूपानंद. या ठिकाणी आजची ही क्लिप संपते, वाचन भाग हा संपतो आहे. धन्यवाद. हरिओम तत्सत.